Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 3. सॉरी सर, तुम्हाला वाटलं असेल की मी असं कसं बोलवलं, पण मी फक्त आणि फक्त अपर्णासाठी असं केलंय. साक्षी सतत हाताशी चाळा करत बोलत होती. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास असला तरी ती स्वतः घाबरलेली होती. तिची नजर परत परत गच्चीच्या दाराकडे जात होती. कोणी येतंय का तुमच्या मागून? नाही. मग घाबरू नका. तुम्ही पोलिसांशी केसबद्दल काही बोलत असाल तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तसं नाही सर, मी माझा मुलगा घरी एकटा ठेवून आले ना. बोला, काय माहितीये तुम्हाला अपर्णाबद्दल? सर, सगळे म्हणतायत की अपर्णाने आत्महत्या केली, पण तसं नाहीये. ती आत्महत्या करणारच नाही. कशावरून? तिला खूप काय काय करायचं होतं पुढे. She was full of life. तिचे प्लॅन्स होते काय काय. जसं की अपर्णाला नोकरी करायची होती IT सेक्टरमध्ये. लग्नाच्या आधी करतच होती ती, पण नंतरही करायची होती. इनफॅक्ट ती मला म्हणाली होती की आता ती वर्क फ्रॉम होमसाठी अप्लाय करणार आहे, पार्ट टाइम, म्हणजे शंतनू घरात नसताना तिला हे करता येईल. पण शंतनूच्या सांगण्याप्रमाणे तर अपर्णाने असं पाऊल उचलण्याएवढी इंडिपेंडंट ती असेल अशी तिची इमेज नाही तयार झाली आमच्यासमोर. तो एक नंबरचा नालायक माणूस आहे सर. अपर्णाला श्वास घेऊ दिला तर ती काही करेल ना. तिच्यावर नुसती बंधनं, तिला कार चालवू द्यायची नाही, तिचं स्वतःचं नेट बँकिंग तिला चालू करू दिलं नाही, नोकरी करू दिली नाही. त्याला फक्त त्याची सेवा करणारी आणि गप्प बसणारी, घरकाम करणारी गुलाम बायको हवी होती. अपर्णाने असं स्वतः सांगितलं तुम्हाला? नाही सर, अपर्णा त्याच्याबद्दल एकही अवाक्षर बोलली नाही. पण कळतं ना सर की आपल्या मैत्रिणीचं काय चालू आहे. She was suffering like anything. Shantanu कधी हात उचलायचा का अपर्णावर? अपर्णा नेहमीच नाही म्हणायची, पण मला असं वाटायचं, कारण कधी कधी ना ती अंडरग्राऊंड झाल्यासारखी व्हायची. म्हणजे भांडणाचे आवाज ऐकू आले की 4-5 दिवस ती नाही भेटायची मला, बाहेर सुद्धा पडायची नाही, खाली चालायला नाही, जिम नाही, साधी भाजी सुद्धा आणायची नाही. असं घरात डांबून राहायची काय गरज असेल तिला? आणि विचारलं तर एक शब्द बोलायची नाही त्याबद्दल. या केसला तुमची कशी मदत होऊ शकते? अपर्णा तुमची इतकी जवळची मैत्रीण असून तुम्हाला ठोस असं काहीच माहिती नाहीये. सर, मला खरंच वाटतंय की अपर्णाच्या ह्या
Sample complete. Ready to continue?